उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून अनेक कार्यकर्ते शिवसेना शिंदे गटात प्रवेश करतात. कल्याणमधील उबाठा गटाचे अनेक पदाधिकारी शिंदे गटात येण्यासाठी रांगा लावून उभे आहेत. लवकरच कल्याणमध्ये एक भव्य प्रवेश सोहळा आयोजित केला जाणार असल्याचा दावा शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अरविंद मोरे यांनी व्यक्त केला आहे. रविवारी पार पाडलेल्या हळदी कुंकू सोहळ्यात माध्यमांशी बोलताना मोरे यांनी हे वक्तव्य केले आहे.
एक नेकलेस आणि नथ सोबत कानातले डूल सुद्धा. चालू चालू. सोन्याची नथ आहे, नेकलेस आणि डुल आहे. पहिल्या नंबरचं बक्षीस मी अभिनंदन करतो. उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम चांगल्या प्रकारे संपन्न झालेला आहे. मी शिवसेनेच्या सर्व महिला आघाडीच्या पदाधिकाऱ्यांचा मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि हा कार्यक्रम यशस्वी केल्यानंतर सर्व पदाधिकाऱ्यांचा, ज्यांना नाही भेटलं त्यांना पुढच्या वर्षी परत एकदा हा कार्यक्रम या, या ठिकाणी साजरा होईल. एकनाथ शिंदे साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. भाजीवाली आलेली आहे, भाजीवाली भाजीवालीचं बक्षीस तुला बाकी आहे. एकनाथ शिंदे साहेबांची हवा ही संपूर्ण महाराष्ट्रभर सुरू आहे. अनेक चांगले चांगले पदाधिकारी, आमदार, नगरसेवक शिवसेनेत प्रवेश करत आहेत आणि आज या ठिकाणी सुद्धा आमच्या प्रशांत शिंदेने या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. शिवसेना उबाठा गटाचे अनेक लोक रांगा लावून उभे आहेत. लवकरच कल्याणमध्ये एक भव्य दिव्य असा प्रवेश सोहळा आयोजित करण्यात येणार आहे. तर या अगोदर आज एकनाथ शिंदे साहेबांचा आजचा वाढदिवसाचं औचित्य साधून आज महिला आघाडीतर्फे या ठिकाणी हळदी कुंकू नृत्य स्पर्धा आणि वेशभूषा स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं. सकाळी आपले लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा तो ला अत्यंत जिव्हाळ्याचा विषय आहे आरोग्य सेवा. त्या आरोग्य सेवाचा विषय लक्षात घेता आम्ही सकाळीच एकदा महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलं होतं. एकनाथ शिंदे साहेबांनी अडीचशे ते तीनशे कोटी गरजू रुग्णांना वाटप करून गरजू रुग्णांचं फार भलं केलेलं आहे. अनेक लोकांची दुवा त्यांनी अगोदरच घेतलेली आहे. त्याचबरोबर अनेक लोकांना आरोग्य सेवा म्हणजे आपला दवाखाना चालू केलेला आहे, अनेक रुग्णालय चालू केलेले आहेत. स्वतः गंगूबाई शिंदे म्हणजे आईच्या नावाने सुद्धा एक उभं रुग्णालय उभं करून चांगल्या पद्धतीने काम चालू आहे. फुकट ऑपरेशन होत आहेत, फुकट कामं होत आहेत आणि अशा पद्धतीने एकनाथ शिंदे साहेबांनी संपूर्ण महाराष्ट्रभर आपली छबी उभी केलेली आहे. आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली लवकरच या महाराष्ट्रामध्ये आपल्या संपूर्ण स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका लागतील, महापालिका, जिल्हा परिषद आणि नगरपालिकाच्या, या सर्व निवडणुकीमध्ये शिवसेनेचा झेंडा एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली हा संपूर्ण महाराष्ट्रभर राहील आणि कल्याण डोंबिवली महापालिकाला अपवाद राहणार नाही, कल्याण डोंबिवली महापालिका भगवा फडकवल्याशिवाय राहणार नाही अशी या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांच्या वाढदिवशी शपथ घेतो आणि आपल्या सर्वांना एकनाथ शिंदे साहेबांनी श्रीकांत शिंदे साहेबांच्या वाढदिवसाच्या सर्वांना शुभेच्छा देतो. आई भवानी त्यांना उदंड आयुष्य देवो अशी आई भवानी चरणी प्रार्थना करतो.
माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच आमचे खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज आम्ही महिलांसाठी विविध कार्यक्रम, नृत्य का नृत्य स्पर्धा तसेच पैठणीचा कार्यक्रम, सोन्याची नथ असा हा कार्यक्रम ठेवलेला, तसेच आरोग्य शिबिर पण ठेवलेले. आम्ही एवढंच सांगेन की आज आमचे कॉमन मॅन खरोखरच म्हणजे त्यांना उदंड आयुष्य लाभो असं त्यांचं कार्य आहे आमच्या एकनाथ शिंदे साहेबांचं. आणि त्याच्यात त्यांच्याच पावलावरती पाऊल ठेवलेले त्यांचे चिरंजीव श्रीकांत साहेब शिंदे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून मी खरोखरच आई भवानीशी प्रार्थना करते की त्यांना असंच चांगलं आरोग्य आणि चांगलं आयुष्य लाभो आणि जनतेची सेवा करण्याचं त्यांना असंच त्यांचा प्रयत्न असावा, त्यांचा त्यांना सुयश लाभो ते हे करते आणि त्यांना उदंड आयुष्य दे त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्त.